आणि याच्यामध्ये आपण जिरे पण टाकून घेऊया. ही कोथिंबीर आहे ती पण टाकून घेऊया. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे मजेत ना? तर आज मी बनवणार आहे कच्च्या तांदळापासून पकोडे म्हणा किंवा भजे म्हणा बनवत आहे. तर चला आपण तांदूळ स्वच्छ धुवून भिजत घालूया. तर इथे मी तांदूळ घेतलेला आहे 2 वाट्या. तर त्याला आता स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेते आणि एक 2-3 तास त्याला आपण भिजत ठेवूया. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता जो खातात तो. 2-3 पाण्याने मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याला आता थोडंसं पाणी टाकून म्हणजे तांदूळ आपले भिजतील एवढे, तर आपण त्याच्यामध्ये आता त्याला भिजत ठेवून देऊया 2-3 तासासाठी. तांदूळ आता भिजून झाले 2-3 तासानंतर. त्याला आता आपण मिक्सरमधून एकदम बारीक करून घ्यायचे. त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी 2 बटाटे पण घेतलेले उकडलेले. आधी आपण तांदूळ बारीक करून घेऊया. तांदूळ बारीक करून घेतलेले, बटाट्याचे साल काढून ते मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊया. बटाटा असा मिक्सरमधून बारीक करून घेतलेला उकडलेला बटाटा. आता बटाटा या तांदळाच्या पिठामध्ये टाकून देते. याच्यामध्ये मी थोडीशी हिरवी मिरची वाटून टाकलेली आहे, भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि याच्यामध्ये आपण जिरे पण टाकून घेऊया. ही कोथिंबीर आहे ती पण टाकून घेऊया आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आपण आणि सगळं मस्त फेटून घेऊया. सगळं मिक्स केलेलं आहे. याला मस्त आपण एक 5 मिनटं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. जेवढं छान फेटू तेवढं आपले भजे म्हणजे पकोडे म्हणा, भजे म्हणा, काय म्हणतो आपण, एक नंबर होणार. हे पहा पीठ आपलं पहा किती छान झालेलं आहे. हे पहा पीठ आपलं एकदम मस्त फेटून झालेलं आहे. असे आपल्याला भजे सोडता आले पाहिजे, जास्त घट्ट पण नाही, जास्त सैल पण नाही, पाहू शकता. तर चला आपण आता भजे करून घेऊया. पहा 10-15 मिनटं झालेले आहेत, पीठ ठेवलं होतं मी, तर मस्त पीठ आपलं फुलून आलेलं आहे. तेल आता तापायला ठेवलेलं आहे, तेल तापतंय आपलं. आपलं तेल गरम झालेलं आहे आता. त्याच्यामध्ये आता आपण आपले पकोडे सोडून घेऊया. हे पहा असे छोटे छोटे आपले पकोडे सोडून घ्यायचे. याच्यामध्ये काय मी सोडा वगैरे काय टाकलेला नाही आहे.
तेल आपलं मस्त गरम झालं आहे, तर कसं मस्त भजे आपले तळतळ मस्त त्याला गरम उकळी आलेली, इथं बुडबुडे येत आहेत आणि कलर पण पाहू शकता भजीचा किती छान चेंज झालेला आहे. पाहू शकता मस्त असे कुरकुरीत पकोडे आपले तयार झालेले आहेत आणि एकदम बारीक मंद आचेवर त्याला तळलेले आहेत, म्हणजे ते आतमधून पण आपले मस्त तळले जातात, नाहीतर मग आतमधून पीठ तसंच लागतं फास्ट गॅसवर केल्यामुळे. तर आपण आता त्याला काढून घेऊया. आता आपण हे दुसरे पण असे सोडून देऊया पकोडे. याच्या आधी पण बनवलेले, तर बोललं चला तुमच्याशी आपण रेसिपी शेअर करूया. तर पहा टाकल्या टाकल्या कसे मस्त फुगतायत ते, म्हणजे आपले पीठ व्यवस्थित झालेलं आहे तयार. जास्त पीठ आपलं घट्ट पण नाही झालेलं आणि सैल पण नाही झालेलं. आता मित्रांनो आपले भजे किती छान आणि कुरकुरीत झालेले, आतमधून पण एकदम छान कुरकुरीत झालेले. याच्यासोबत मी खायला चटणी केलेली आहे मस्त, हिरवी मिरची, कोथिंबीर, टोमॅटो टाकून एक नंबर झालेली आहे. तर आपले मस्त तांदळाचे पकोडे कुरकुरीत छान झालेले आहेत. तर आपण घेऊया आता मस्त गरम गरम खाऊन. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हीही नक्की एकदा ट्राय करून पहा, किती छान आणि कुरकुरीत होतात ते. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.